Sunil News मध्ये. तर या मामांनी चक्क रेल्वेने भाकरी आपल्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. मामा, तुमचं नाव सांगा.
मी जनक शंकरराव बिरादार, राहणार डेगोळ, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर. दोन दिवसाखाली खबर मिळाली की मुंबई आझाद मैदानच्या आजूबाजूचे दुकानं बंद करण्यात आलेली आहेत. सर्वसामान्य लोक आहेत, मराठा समाज म्हणजे ग्रामीण भागातून आलेला समाज आहे माझा, आणि त्या समाजाला या मुंबईची इडली, मुंबईचा समजा पिझ्झा, डोसा, बर्गर हे खाणं शक्य राहणार नाही. माझ्या ग्रामीण भागातल्या समाजाला, माझ्या या दीनदुबळ्या समाजाला त्यांची भाकर मिळावं या उद्देशाने आमच्या गावातील, आमच्या लातूर जिल्ह्यातील अनेक गावातील काही महिलांनी स्वतः त्यांच्या घरी सकल महाराष्ट्र संपूर्ण लातूर जिल्ह्यामधून अनेक महिलांनी स्वतःच्या हाताने भाकरी बनवून दिल्या. माझा समाज आज आरक्षणासाठी जगतोय, त्यांच्या खिशात पैसे नसतील, कारण हा समाज हा पैसेवान नाही. त्यांची आपदा माझ्या महिलांच्या लक्षात आल्या आणि महिलांनी सांगितलं, दादा तुम्ही जावा आणि या आपल्या मराठा बांधवांसाठी सर्व भाकरी द्या. आणि भाकरी खाणाराच माझा समाज आहे, भाकरीवर जगणारा माझा समाज आहे, पिझ्झा बर्गर खाऊन जगणारा समाज नाही, मोठ्या हॉटेलमध्ये खाणारा समाज नाही. या उद्देशाने या माझ्या माऊल्यांनी माझ्यापाशी भाकरीचे गटुडे, भाकरीचे पुडगे आणि चटण्या, त्या ग्रामीण भागातल्या चटण्या सगळ्या भरून दिल्या आणि त्या ह्या सर्व समाजापर्यंत पुरवण्याचं काम आम्ही आमच्या माध्यमातून करत आहे. सरकारला, माझी मायबाप सरकारला विनंती आहे, हा समाज मी आज विनंतीपूर्वक सांगतो, हा समाज आमचा समाज म्हणजे भला मोठा धंदा अडग्याचा समाज नाहीये. चार दोन मोठ्या लोकांकडे बघून पूर्ण समाजाला वेठीस धरू नका. माझ्या समाजाची भावना ओळखून घ्या आणि तुम्ही लवकरात लवकर आरक्षण द्या. माझी विनंती आहे, ग्रामीण भागातला सर्व सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला, पत्र्याच्या घरातला, कोणाच्या घरातला समाज माझा आज रस्त्यावर आलाय आणि त्यांच्या जेवणाची खानपानाची दुरावस्था होऊ नये आणि ते आरक्षणाशिवाय गावाकडे.